आरती चालू झाल्यावर शेवटच्या एक दुसऱ्या कडव्याला डोळे बंद केले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर जर गुरुवारप्रमाणे माझी आजही स्वामींना अभिषेक घालायची तयारी चालू होती. मी स्वामींना अभिषेक साध्या आणि सोप्या पद्धतीनेच घालते. इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. हळद, कुंकू, पाणी, साखर, दूध आणि चंबू. त्या चंबूनेच मी स्वामींना अभिषेक घालते. आणि जर मी घालत होते गुरुवारचं, पण आता 2-3 गुरुवार झालं माझ्या मिस्टरच अभिषेक घालतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मी अभिषेक स्वामींना कसा घातला आहे आणि काय काय दृष्टांत झाला आहे तो पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेन. तर कोणीही स्किप करू नका. तर सर्वात आधी बरेच दिवस झालं असं वाटत होतं की स्वामी आता खूप दिवस झालं तुम्ही मला प्रचिती दिली नाही, कोणता दृष्टांत दिला नाही, तुम्ही मला विसरलाय का, असं सारखं मनात येत होतं. आणि रोजच्या रोज मी जे पण काय होईल घरात ते मी स्वामींना दाखवत होते. एखाद्या वेळी लक्षात पण राहायचं नाही, एखाद्या वेळी एक घास खाल्लं की लक्षात यायचं स्वामींना दाखवायचं राहिलं ते. तर असं काय नाही की कंपल्सरी माझ्या लक्षात राहत होतं स्वामींना नैवेद्य दाखवायचं किंवा काय करायचं. जसं लक्षात येईल तसं मी स्वामींची सेवा म्हणजे नैवेद्य दाखवत होते. आणि आता मी म्हणलं बरेच दिवस झालो स्वामी तुम्ही मला काही दृष्टांत दिलेला नाही, तुमचं माझ्याकडे लक्ष नाही का, माझ्याकडनं काय चुकलं आहे का, असं सारखं माझ्या मनात यायचं. जवळजवळ आठवडं झालं. आणि आता सुद्धा मला सांगताना डोळ्यातनं पाणी लागले बघा. आणि खरंच म्हणतात का नाही, तुम्ही मनाने आणि भक्तिभावाने देवापुढे काही मागितलं तर ओंजळ भरून ओंजळ सांडेपर्यंत ते देत असतात. ते कोणीही असो, स्वामी असो किंवा कोणी असो. तर असंच काही झालं, अभिषेक झाला व्यवस्थितपणे. सारखं मनात येत होतं, स्वामी काहीतरी दृष्टांत द्या, स्वामी काहीतरी आशीर्वाद द्या तुम्ही मला, कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्ही माझ्याशी बोला. बरेच दिवस झाले तुम्ही माझ्याशी बोलत नव्हता. आणि का काय माहीत, पण कायम ना अभिषेक घालताना डोळ्यातनं माझ्या कायम पाणी येतं. स्वामीकडे बघितलं तरी पण डोळ्यातनं पाणी येतं माझ्या. मला माहीत नाही याचं कारण काय येते. आणि आता सुद्धा मला बोलताना बघा बोलायला सुद्धा येत झालं नीट. तर झालं असं की स्वामींना अभिषेक घातला.
ते हे ठेवा खाली, ठेवा खाली.
स्वामींना व्यवस्थित त्यांना आसन केलं बसायला. आणि मनात कुठंतरी आवाज येतो की आता खूप दिवस झाले मी आता आसनावर बसलो आहे, मला खालीच बसायला कर. आणि खरंच तसं होतं बरं का माझ्या बाबतीत. बरेच दिवस झाले मी त्यांना आसनावर ठेवलं होतं, म्हणजे जवळजवळ जवळजवळ मागच्या गुरुवार त्यांना आसनावर ठेवलं होतं मी. ह्या गुरुवारी मी त्यांना आसनावरनं काढले आणि खालीच ठेव असं म्हणजे म्हणले ते स्वामी मला. आणि बघा मी त्यांना खाली ठेवले आणि आरती चालू झाली. डोळे बंद केल्यावर एक 10 सेकंद मला पूर्ण ब्रह्मांड दिसले. सगळे चंद्र, ग्रह, तारे सगळे मला दिसायला लागले. का माहीत कशा पाय असं झालं अचानकच. पण एवढा मोठा हा दृष्टांत स्वामींनी मला दिला, जे की मी त्यांच्यापाशी म्हणत होते, स्वामी मला काहीतरी दृष्टांत द्या. आणि बरोबर आजच असं झालं. तर म्हणतात का नाही, स्वामी आपल्याबरोबर आहेत, आपल्या पाठीशी आहेत. तर तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं. ते मला म्हणले, भिवू नकोस, मी आहे बाळा अजून. आणि हा दृष्टांत माझ्यासाठी खरंच खूप मोठा दृष्टांत आहे आणि आजच झाला आहे तो, म्हणून म्हणलं व्हिडिओ बनवावा आणि तुमच्यापर्यंत शेअर करावा. तर
उपरनं घाला
मला माझ्यासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे. माझ्या डोळ्यातनं अजून पाणी यायला लागले. म्हणजे स्वामी म्हणतात का नाही, तू कर, मोडकी तोडकी सेवा का होईना माझी कर, पण कर, करत राहा, नामस्मरण करत राहा. आणि आता माझा स्वामींवरचा विश्वास खूप खूप वाढलेला आहे बघ. कोणी काहीही म्हणू द्या, हे फेक आहे काही, मला माहीत आहे. मी या अगोदर स्वामींना मानत नव्हते. जसजसे मला दृष्टांत यायला लागले तसतसे मी स्वामींना मानत चाललेले आहे आणि अजून मानणार आहे आणि अजून माझा विश्वास त्यांच्यावरचा वाढत जाणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच स्वामींची सेवा करा, मोडकी तोडकी कशी का असेना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.